गेल्या काही दिवसांपासून मन अगदी उदास झालं. म्हणजे आजूबाजूला मुली, मुलींचं शिक्षण, त्यांचं करिअर, त्यांनी केलेली प्रगती या सगळ्या गोष्टींवर चर्चा होत असताना मध्येच ही बातमी अक्षरशः एखाद्या बॉम्बसारखी पडली. एका सधन कुटुंबातल्या मुलीच्या हुंडाबळीची गोष्ट. एवढं वाईट वाटलं आणि इतकं आश्चर्य वाटलं की अजूनही अशा घटना घडत आहेत. जेव्हा आपण स्वतःला प्रगतशील समाज समजू लागलोय त्यावेळेला सुद्धा अजूनही मुली हुंड्यासाठी स्वतःचा जीव गमवत आहेत. पण खूप विचार केल्यावर हुंडाबळीचे जबाबदार कोण हा प्रश्न जेव्हा पडला तेव्हा त्याचं उत्तर काय आलं? हुंडाबळीसाठी हुंडा मागणारे सासरचे लोक जितके जबाबदार आहेत तितकेच हुंडा देणारे माहेरचे लोकसुद्धा जबाबदार आहेत. छळ सहन करत राहणारी ती मुलगी जितकी जबाबदार आहे तितकीच तिचा छळ होतोय तरी गप्प बसणारी आजूबाजूची लोकंसुद्धा जबाबदार आहेत. आपण शिकलोय, आपण शाणे आहोत हे माहीत असून सुद्धा आपण अत्याचार का सहन करतोय? आपण स्वतःचा जीव गमवेपर्यंत त्रास का सहन करतोय? हा साधा विचार मुली का करत नाहीत? आणि आपल्या मुलीला हुंडा देऊन, इतकं सगळं देऊन लग्न करून पाठवायची गरजच माहेरच्या लोकांना का वाटते? खरं तर हुंडा सोडा, कोणतीही छोटी मागणी करणारी लोकं असतील ना तरी तिथे स्पष्ट नकार द्यावा. ती मुलगी आपल्या घरात आपल्याबरोबर राहिली तरी चालेल, पण अशा आधाशी हव्यास असणाऱ्या लोकांना आपले सगळे सोयरे बनवण्यात काहीही अर्थ नाही. हुंडाबळी ही तर समाजाला लागलेली कीड आहेच, पण थोड्या बहुत अंशी आपण सगळे त्याला जबाबदार आहोत. बघा विचार करून.